नमस्कार, गौरीज पुणेरी किचनमध्ये तुमच्या म सर्वांच्या मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रव्यापासून केक. तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध घेतलेले आहे. तर आपण सुरुवातीला साखर घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण दूध मिक्स करणार आहोत आणि दूध हे मी गरम करून घेतलेलं आहे. तर दूध दूध हे ना आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते दुधामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे. आणि या केकमध्ये आपण तूप आणि तेलाचा वापर अजिबात करणार नाही. तर इथं मी विलायचीची पूड करून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे व्हेनिला एसेन्स असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, तर माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी याच्यामध्ये विलायचीची पूड टाकलेली आहे. यामुळे केकला चांगला फ्लेवर येतो आणि टेस्टी पण बनतो. तर याच्यामध्ये मी साखर टाकून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक दूध एक वाटी दूध घेतलेलं आहे, ते आपण चांगले असे मिक्स करून घेऊयात. आणि गरम दूध घ्यायचा उकळलेलं, आणि गरम दूध असतानाच केक बनवायला घ्यायचा. अशा प्रकारे चांगलं फेटून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये रवा ॲड करणार आहोत. तर रव्याचे प्रमाण तुम्ही बघितलं ना, एक वाटी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मी अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे बॅटर, घट्टच पाहिजे आपण, कारण आपण केक बनवत आहोत. जास्त पातळ झालं तर मग केक चांगला नाही बनणार आपला. तर हे बघू शकता तुम्ही, आपलं केकचं बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि आता आपण याला दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. चला तर आपण याला आता दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. केक सेट करण्यासाठी ओव्हन ओव्हन नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी कढईमध्ये करत आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण खाली तळाला मीठ टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला केक चिकटणार नाही. आणि हे माझ्याकडे स्टँड आहे, जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही वाटीचा यूज करू शकता. तर पाच मिनिटं आपण मंद आचेवरती झाकून ठेवूया, कारण हे चांगलं गरम झालं पाहिजे, पण जास्त पण गरम करू नका. तर इथे मी केकवरती टाकण्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बघू शकता काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपलं रव्याचं बॅटर चांगलं तर हे बघा, आपले केकचं बॅटर चांगलं रेडी झालेलं आहे आणि जास्त पातळ पण नाही झालेलं. तर आपला केक चांगला फुलण्यासाठी आपण याच्यामध्ये इनोचं एक पॅकेट घालत आहोत. याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वगैरे काही नाही टाकणार आहोत. तर आपण चांगला अशा प्रकारे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बॅटर कसं फुलायला लागलेलं आहे, त्यामुळे आपला केक. तर इथे मी केक पेन घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे साईडने आणि मध्ये. आणि तर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर किती छान असं फुगलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जर कलर टाकू वाटत असेल खायचा फूड कलर, तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. इथे मी फूड कलर घेतलेला आहे पिवळ्या कलरचा. तुम्हाला कोणत्या कलरचा केक हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडासा टाकून घ्यायचा, नाहीतर खूप असं पिवळसर खूप केक छान नाही दिसणार. कलर बॅटरला कलर आलेला आहे. तर आता हे केकचं बॅटर आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर आता केक छान दिसण्यासाठी मी याच्यावरती ड्रायफ्रूट टाकत आहे. तर अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात, जेणेकरून आपला केक पण खूप छान दिसेल. बघू शकता मी चांगल्या प्रकारे असे वरून त्याच्यासाठी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत बॅटरवरती. चला तर आपण आपला केक सेट करण्यासाठी ठेवूया. आणि केक सेट करण्यासाठी ना तीस मिनटं लागतात. आता आपण याच्यावरून झाकण झाकून ठेवूयात. तीस मिनिटे झालेले आहेत. तर चला तर आपण बघूया आपला केक कशा प्रकारे बनलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे बनलेला आहे. कलर पण खूप छान आला आलेला आहे आणि छान बेक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला केक हा सॉफ्ट आणि स्पंजी बनलेला आहे आणि कलर पण याला खूप छान आलेला आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर आजच माझ्या Gauri puneri kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रे रेसिपी पाहत राहा.